ती प्युअर शाडूची असेल ना तर असं होतं, म्हणजे ही ॲक्च्युली विलीन झाली मातीमध्ये, ही शाडू मातीची विलीन झाली. नेहमी नेहमी व्हिडिओज तुम्ही हे वरतून बघितले. आता प्रयत्न करतोय पाण्यामध्ये जाण्याचा. मोबाईल नेऊ की नको असा विचार होता, पण जाऊया पाण्यात. लहान होतो तेव्हा खूप वेळा असं जायचो पाण्यात, म्हणजे सकाळ दुपार संध्याकाळ असे जात होतो आम्ही पाण्यात. खूप वर्षानंतर पाण्यात उतरलो आहे. पाणी आता जवळपास गुडघ्याच्या वर आलं आहे. पाणी गुडघ्याच्या वर आलं आहे. पाणी सुकत आहे अजूनसुद्धा. हे आपले घर आहे या बाजूला. ज्या ठिकाणी उभा राहून व्हिडिओ बनवतो ती जागा बाहेरून अशी दिसते, सुंदर अशी. तर हे आमचं आहे सुंदर असे मोरवे गाव. तुला बोटीमध्ये काही जण काम करत आहेत. असाच प्रॉपर चालत गेलो तर मी शेवट त्या बाजूपर्यंत जाऊ शकतो. पाण्याला तेवढा प्रेशर नाही, सुकती आहे. इकडे खड्डा लागला. पाण्याचा तळ प्रॉपरली बघू शकतो. म्हणजे पाणी आता जरा म्हणजे कमरेच्या खाली आहे. कुत्रे बघायला आले सगळे. हे पोटापर्यंत पाणी आलंय आता, एवढ्या पाण्यात आलंय पोटापर्यंत. आता एवढं स्मूथ चाललंय की आता हे मी उभा आहे म्हणून ह्या लाटा येत आहेत, अदरवाईज हे रिफ्लेक्शन एकदम काचेसारखे आहे. म्हणजे सूर्यास्त जवळपास होतच आला आहे, टाईम ऑलरेडी खूप झाला आहे. हे काय आहे ते बघूया. एखादी मूर्ती असू शकते. उभी राहिली मूर्ती. बाप्पा उभे आहेत, इकडे पण एक आहेत आणि इकडे बाप्पा उभे आहेत. हे मुकुट आहे त्यांचं.
अजून पण जसे तसे उभे आहेत ते. शाडूची मूर्ती असावी, त्याच्यामुळे कलर तसाच्या तसा आहे, पण बाकी सगळं म्हणजे फक्त काथा राहिला आहे, बाकी सगळं वाहून गेलं. हार वगैरे जसंच्या तसं आहे, पण बाकी सगळं वाहून गेलं. ही शाडूची मूर्ती होती, जड असणार कारण की मोठी आहे. बॅक साईडला पी ओ पी वगैरे नाही आहे, मूर्ती उभी आहे. मोबाईल पाण्यात टाकण्याचा प्रयत्न करतोय, बघूया तुम्हाला मूर्ती दिसते का. ती मूर्ती जशी तशी उभी राहिली आहे. मोबाईल पाण्यात टाकण्याचा प्रयत्न केला. तिकडे काही मूर्ती आहेत. ॲक्च्युली इकडे जास्त करून शाडूच्या मूर्त्या असतात, पी ओ पी खूप कमी आहेत, असतात नाही असं नाही, त्याच्यामुळे फक्त त्याचा काथा राहिला आहे आता. मी पार करून आलो या बाजूला, आपलं घर त्या बाजूला राहिलो. मी मिठबावला आलो चालत. याला करप म्हणतात, म्हणजे जे तुम्ही कालवं खाता ते ह्याच्या आतमध्ये असतात. हे असं ओपन केलं की ह्याच्यामध्ये मांस असतं, जे कालवं खातात ते ह्याच्यातले असतात. हे यूज झालेलं आहे. हे ॲक्च्युली उरतं फक्त कॅल्शियम, माडांना वगैरे तुम्ही वापरू शकता, कॅल्शियम असतं. ही कदाचित पी ओ पीची असेल, चोंदीच्या फुलामध्ये होती. तर ही सगळी करपं आहेत, करपं लागतात पायाला. ऑलमोस्ट आता मोस्ट ऑफ विरघळून गेले, आता दोन दिवस झाले. शाडूच्या तर पूर्ण विरघळल्या. हे आहे आपले सुंदर मोरवे गाव. ही बाजू आहे ती तांबळडेग आहे आणि हे मिठबाव, त्या बाजूला मिठबाव पूल येतो. ती प्युअर शाडूची असेल ना तर असं होतं, म्हणजे ही ॲक्च्युली विलीन झाली मातीमध्ये, ही शाडू मातीची विलीन झाली. म्हणजे कधी कधी असं पण होतं की एक दोन वेळा आम्ही हातात घेतो, दोनदा बुडवून काढली का ही शाडू मातीची, म्हणजे तिसऱ्यांदा पाण्यात बुडवायच्या हात लायक राहत नाही. आणि पी ओ पीच्या अशाच उभ्या राहतात वर्षानुवर्ष.
हे बघा, ही शाडू माती आहे. प्युअर शाडूची असल्यास काय प्रॉब्लेम येत नाही, अशी विलीन होऊन जाते. हा फक्त कलरचा लेअर राहिला आहे, फक्त कलरचा लेअर राहिला आहे, बाकी अख्खीच्या अख्खी म्हणजे पी ओ पी नसल्यामुळे डायरेक्टली ती विलीन झाली. मूर्तीची काही अशी विटंबना वगैरे आपल्याला दाखवायची नाही आहे, पण एक जस्ट शाडू आणि पी ओ पीचं दाखवायचं होतं म्हणूनच आलो पाण्यात. बाकी असं काय मोठं हे दाखवायचं नव्हतं. जाताना बघितले ते बाप्पा एका पाठोपाठ एक उभे आहेत आणि कदाचित त्या बाजूला पण एक बाप्पा आहे. उगवतेला उगवतीला पुढा करून उभा आहे. ही आपली पूर्व दिशा आहे, त्या उगवतीला उभा करून आहे. पाण्यात टाकतोय पुन्हा एकदा. आता हे कमरे एवढं पाणी आहे इकडे मध्येच. प्रेशर असतं कधी कधी, आज तेवढं सुकतीला नाही आहे. तिकडे एक कदाचित गणपतीमध्येच आहे, त्याच्यामुळे पाऊस येतोय असं वाटतंय. त्या बाजूला आपला समुद्र आहे, समुद्राच्या साईडने पाऊस येतोय असं वाटतंय. बघूया. पाणी एवढं संत वरून वाहतं. आता मी चालतोय म्हणून ह्या लाटा तरी क्रिएट होत आहेत, अदरवाईज एकदम ट्रान्सपरंट काचेसारखं. लहानपणी आम्ही दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी आम्ही असे येऊन पाण्यात पोहायचो. आता आता आम्ही मोठे झालो त्याच्यामुळे असे म्हणजे आता तेवढी मुलं पण राहिली नाहीत, उत्साही राहिली नाही आहेत. पहिले आम्ही दुसऱ्या दिवशी येऊन पाण्यात दोन दोन तास पोहत होतो. ज्या दिवशी आपल्या जुन्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, ज्या दिवशी आपण विसर्जनासाठी साफसफाई केली त्या दिवशी मुलं पाण्यात पोहली होती, सर्व मिळून पाण्यात पोहले होते. पण आपल्याला बाकीच्या कामधंद्यामुळे थोडासा वेळ भेटत नाही आहे. लहानपणी एक खूप जेवढी मजा केली ती आता नाही भेटत आहे. केवळ एक माहिती म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे, कोणाच्या भावना दुखवण्याचा हे नाही आहे, आपला इंटेन्शन नाही आहे. तुम्ही पी ओ पीचे वापरा किंवा शाडू मातीचे वापरा, तुमचा तुमचा चॉईस आहे तो, त्याच्याबद्दल आम्ही काही हे म्हणत नाही. आमच्याकडचा छत्तीस वर्ष झाली पी ओ शाडू मातीचाच मूर्ती आहे. तुमचा सर्वस्वी तुमचा निर्णय आहे तो, पण मी एक फक्त इन्फॉर्मेशन म्हणून हा व्हिडिओ बनवला. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. छोटासा व्हिडिओ होता पण एक वाटलं करावंसं म्हणून केला. कधीतरी जमलं तर प पोहतानाचा पण करूया आता याच्या पुढे. बघता बघता आलो परत.
आता परत करपं चालू झाली. त्याचं रिफ्लेक्शन तुम्ही बघू शकता, माडांचं रिफ्लेक्शन कसं येतं आहे ते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आता आलो आहे आपण वरती.